नमस्कार मित्र, दिवाळीचा सण म्हणजे प्रकाशाचा सण, आनंदाचा सण, उत्साहाचा सण आणि एकत्र येण्याचं प्रतीक. या प्रकाशामध्ये प्रत्येक शहर, प्रत्येक गाव तसेच प्रत्येक घर उजळतं. पण आज या प्रकाशामध्ये काही वेगळंच झळकतंय. मॉलचे बोर्ड्स, ऑनलाईन ॲपच्या जाहिराती आणि बिगेस्ट दिवाळी ऑफर अशी घोषवाक्य. दिवाळीच्या उजेडात आता आपलं लक्ष मात्र स्क्रीनच्या उजेडाकडे वळालेलं आहे. आपण म्हणतो की दिवाळी खास आहे कारण सगळीकडे ऑफर्स आहेत, परंतु खरंच ह्या ऑफर्स आपल्यासाठीच आहेत की दुसऱ्याच्या फायद्यासाठी बनवलेल्या खास योजना? प्रत्येक डिस्काउंट ऑफरच्या मागे, प्रत्येक बाय वन गेट वनच्या मागे आपल्या मनाशी चाललेला खेळ दडलेला आहे. कंपन्या आपल्या भावना, आपल्या परंपरा आणि सणाच्या उत्साहाला आपल्या खरेदीच्या सवयीमध्ये बदलत आहेत. आपल्याला वाटतं आपण ऑफर घेतो, पण खरं तर आपल्यालाच विकत घेतलं जातं. हीच आहे आजची वास्तविकता. कसं मार्केटिंग आपल्या संस्कृतीच्या सणाला व्यवसायामध्ये बदलत आहेत, जाणून घेऊया सविस्तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. आपल्या संस्कृतीत दिवाळी म्हणजे नवीन सुरुवात. लोक म्हणतात दिवाळीला काहीतरी नवीन घेतलं पाहिजे आणि याच भावनेला कंपन्यांनी मार्केटिंगचा हत्यार बनवला आहे. आज कंपन्यांना माहीत आहे की दिवाळीमध्ये लोक हे कपडे किंवा इतर वस्तू खरेदी करत नाहीत, तर ते खरेदी करतात ते म्हणजे त्यांचे इमोशन्स, त्यांच्या भावना. आता एखादी जाहिरात बघा ज्यामध्ये आई आपल्या बाळासाठी नवीन कपडे विकत घेते, त्याच्यानंतर पती आपल्या पत्नीसाठी नवीन सोन्याचे दागिने खरेदी करतो. नंतर आपल्याला दाखवलं जातं मोठमोठ्या कंपनींचे लोगो. इथे हे जे प्रोडक्ट आहेत, हे जे उत्पादन आहेत, हे विकले जात नाहीत, तर इथे पण विकल्या जातात त्या म्हणजे आपल्या भावना. आपण सेल हा शब्द ज्यावेळेस बघतो ना, त्यावेळेस आपल्या मेंदूमध्ये एक रिवॉर्ड सिग्नल तयार होतो. आपल्याला वाटतं की अरे वा, जमलं, आणि आपण अनावश्यक वस्तू खरेदी करतो ज्या वस्तूची आपल्याला गरजही नसते, आणि आपलं जे मन आहे ते म्हणतं की आपण वाचवलं. आणि हेच कंपन्यांचं सर्वात मोठं मानसशास्त्र आहे की आपल्याला खर्च करायला लावायचं आणि आपल्याला वाटायला लावायचं की आपण वाचवलं. उदाहरणार्थ एखादी 1000 रुपयाची वस्तू आहे आणि आपल्याला त्या वस्तूची कुठल्याही प्रकारची गरज नाही आहे, पण तरीही आपण त्याच्यावर 30% डिस्काउंट आहे म्हणून ती विकत घेतो आणि आपल्याला वाटतं की मी 300 रुपये वाचवले, परंतु आपण इथे 300 रुपये वाचवत नाही, तर आपण 700 रुपये खर्च करत असतो. फ्लॅट 70% Off किंवा फ्लॅट 50% Off हे ऐकलं की तुमचे डोळे चमकतात ना, पण याच्या मागचं जे सत्य आहे ते ऐकून तुम्ही आणखी चकित व्हाल. काय केलं जातं की एखादी वस्तू आहे, एखादी साडी आहे जिची किंमत 1000 रुपये आहे आणि दुकानदाराला ती साडी फक्त 700 रुपयाला मिळालेली आहे. मग काय केलं जातं की ही जी 1000 रुपयाच्या साडीची किंमत आहे तिची जी किंमत आहे ती 1500 केली जाते आणि त्याच्यावर फ्लॅट 50% Off दाखवलं जातं. म्हणजे तुम्ही इथे विचार करता की आपण 750 रुपये याच्यामधून वाचवणार, पण इथे पाहायला गेलं तर तुम्ही 750 वाचवले नाही तर 50 रुपये शिल्लकच दिले, म्हणजे 50 रुपये फायदा हा तुम्ही त्या दुकानदाराचा, त्या विक्रेत्याचाच करून दिला. फक्त आजच, offer ends in 2 hours, hurry, stock almost gone ही वाक्य तुम्हाला घाईत निर्णय घ्यायला लावतात. कारण कंपन्यांना माहीत आहे की तुम्ही जर विचार केला तर तुम्ही त्या वस्तू खरेदी करणार नाही, म्हणून तुम्हाला वेळच दिला जात नाही की तुम्ही विचार करावा. याला म्हणतात FOMO marketing, fear of missing out. म्हणजे असं जाणीव करून द्यायची की आपल्याकडून कुठली तरी मोठी गोष्ट ही सुटत आहे आणि असं वाटलं की लगेच आपण ते खरेदी करतो. तुम्ही बऱ्याचशा जाहिराती बघितलेल्या असतील ज्यामध्ये फक्त आमचं जे उत्पादन आहे किंवा जो प्रोडक्ट आहे तो काय आहे हे सांगितलं जात नाही, तर आपल्या भावना जागवल्या जातात. एखादा छोटा मुलगा आपल्या आईसाठी गिफ्ट देतो, एखादा बाप आपल्या मुलीला ड्रेस घेऊन देतो आणि नंतर दाखवलं जातं की बिग दिवाळी सेल. म्हणजे एकंदरीत आपल्याला कंपन्या सांगत असतात की हे जर तुम्ही घेतलं आणि दिलं तर तुम्ही चांगले मुलं, तुम्ही चांगले वडील, तुम्ही चांगले पती किंवा तुम्ही चांगल्या पत्नी. ते तुमच्या भावना वापरतात, कारण त्यांना माहीत आहे की येथे भावनांवर विक्री होते. आता हा खेळ आणखी समोर गेलेला आहे. तुम्ही सहज पाहायचं म्हणून जर गुगलवर शूज सर्च केले तर तुम्हाला लगेचच फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब यावर शूजच्याच ॲडव्हर्टाईज दिसतील. हा योगायोग नाही तर ही आहे डेटा ट्रॅकिंग. कारण कंपन्यांना माहीत आहे तुम्ही काय पाहता, तुम्ही काय सर्च करता, तुम्ही काय लाईक करता आणि नंतर तुम्हाला टार्गेट केलं जातं आणि तसंच तुम्हाला दाखवलं जातं. मग तुम्ही विचार करता की हे उत्पादन किंवा हे जे प्रॉडक्ट आहे हा मला हवा आहे, परंतु खरं बघितलं तर तो तुम्हाला हवा नसतो, तर तो तुम्हाला हवा हवासा करून दिला जातो. Buy this and get a free gift हे ऐकलं की आपण लगेच आकर्षित होतो, परंतु खरं बघायला गेलं तर ती वस्तू फ्री नसतेच, तर ती जी फ्री देणारी वस्तू असते त्या वस्तूची किंमत आधीच जे उत्पादन किंवा जो प्रोडक्ट आपण घेणार त्याच्यामध्ये आधीच ॲड केलेली असते. उदाहरणार्थ एखादा मोबाईल घ्या आणि त्यावर हेडफोन फ्री मिळवा, परंतु त्या मोबाईलची जी किंमत आहे त्या किमतीमध्येच जे हेडफोन तुम्हाला मिळणार आहेत त्याची किंमत आधीच त्याच्यामध्ये जोडलेली असते. म्हणजे आपण जी फ्रीमध्ये त्या मोबाईलसोबत हेडफोन घेणार ते पण आपण स्वतःच्याच पैशामधून घेत असतो. तुम्हाला वाटेल की कंपन्याचा याच्यामध्ये काय फायदा की ती एवढी सवलत देतात, परंतु वास्तव जे आहे ते याच्या उलट आहे. कारण मोठमोठ्या कंपन्या काय करतात की कमी किमतीमध्ये जो माल आहे तो तयार करतात. उदाहरणार्थ एखादी 200 रुपयाची वस्तू आहे ती ते काय करतात 800 रुपयाला विकतात आणि त्यावर तुम्हाला फ्लॅट 50% डिस्काउंट दाखवून त्याच्यामध्ये सुद्धा ते त्यांचा 200 रुपयाचा फायदाच करत असतात. सोशल मीडियावर ज्यावेळेस आपण पाहतो तर ते फक्त जाहिरात नसते, त्यामध्ये जे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स आहेत त्यांच्यावर आपला विश्वास असतो. ते म्हणतात हा प्रोडक्ट खूप छान आहे आणि लगेच आपण त्यावर विश्वास ठेवतो आणि खरेदी देखील करतो. कंपन्यांना माहीत आहे की आपण सेलिब्रिटी किंवा इन्फ्लुएन्सर यांच्या रिकमेंडेशनवर खूप विश्वास ठेवतो, म्हणून दिवाळीच्या सेल्समध्ये इन्फ्लुएन्सर जे आहेत ते याच्यामध्ये मोठी भूमिका बजावत असतात. कधी लक्ष जर दिलं असेल तर दिवाळीच्या खरेदीसाठी इझी EMI offers देखील असतात. 1000 रुपयापेक्षा कमी, दरमहा फक्त 200 रुपये. ही ऑफर तुम्हाला लगेच आकर्षित करते. पण वास्तविकता काय आहे? लहान EMI परंतु मोठा खर्च कधीच दिसत नाही. मला वाटतं थोडे पैसे आहेत तर घेऊन टाकूयात, आणि एक दिवस येतो जेव्हा तुमच्या कार्डवर भलं मोठं असं बिल येतं आणि त्या खरेदीचं ओझं तुम्हाला नंतर जाणवायला लागतं. कंपन्यांनी प्रत्येक कॅटेगरीमध्ये वेगवेगळे तंत्र वापरलेले आहेत. कपडे, चमकदार रंग, मॉडेल आणि सेलच्या ऑफर, इलेक्ट्रॉनिक hi tech नाव, लिमिटेड स्टॉक्स आणि काउंटडाऊन टायमर्स, फूड आणि मिठाई, छान packaging, buy two get one free आणि घरच्या पारंपरिक भावना, हे सर्व तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे आकर्षित करतं आणि भावनेच्या भरामध्ये आपण ते खरेदी देखील करतो. दिवाळीमध्ये आपण आपली जी तुलना आहे ती आपल्या मित्रांबरोबर तसेच नातेवाईकांबरोबर करत असतो. त्याने नवीन मोबाईल घेतला, तिने नवीन साडी घेतली आणि ह्या सर्व गोष्टी आपल्यावर दबाव आणतात की आपणही काहीतरी नवीन घ्यायला पाहिजे. आपण या सेलच्या जाळ्यामध्ये फसतो कारण आपण विचाराने नाही तर भावनेने खरेदी करतो. आपल्याला वाटतं की सेल आहे, आता जर नाही घेतलं तर आपलं खूप मोठं नुकसान होईल. पण खरी बचत तीच जेव्हा आपण अनावश्यक वस्तू विकत घेत नाही. दिवाळीचा आनंद हा नवीन वस्तू विकत घेण्यात नाही तर तो आपल्या जवळच्यांसोबत वेळ घालवण्यात आहे. पण कंपन्या तेच विसरतात, कारण त्यांना आपल्याकडून भावना नाही तर पैसा हवा असतो. मित्रांनो, पुढच्या वेळी जेव्हा बिग दिवाळी सेल दिसेल तेव्हा स्वतःला एक प्रश्न विचारा, मला हे खरंच हवं आहे का, की मी फक्त जाहिरातींच्या खेळात अडकलोय? ही दिवाळी थोडी वेगळी साजरी करूयात, विचाराने, जागरूकतेने आणि संयमाने. कारण खरी दिवाळी तीच जेथे आपण उजेड फक्त घरात नाही तर आपल्या विचारात पेटवतो. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप धन्यवाद.